नमस्कार, मी दीपाली. तुमचं या माझ्या मराठी यूट्यूब चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. माझा आहे अगदी छोटासा बिझनेस, दिवाळी फराळ आणि पौष्टिक लाडूचा. आता दिवाळीच्या ऑर्डर्स खूप आहेत, त्यामुळे व्हिडिओ करायला काही जमत नाही, वेळ मिळत नाही. पण तरीही तुमच्यासाठी अगदी एक छोटासा 7 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे. तो कुठेही स्किप न करता नक्की बघा. आणि माझ्या चकली रेसिपीच्या व्हिडिओसाठी तुम्ही एवढ्या साऱ्या खूप साऱ्या कमेंट केल्या, माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला, त्याबद्दल मला सबस्क्राईब खूप मिळाले, मला वॉच टाईम खूप मिळाला आणि मला खूप लोकांनी कमेंट केल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून खूप खूप आभार मानते. आणि मला असंच सपोर्ट करा, माझे व्हिडिओ पाहत चला. आता मला ह्याच्या आपल्या गोड शंकरपाळीच्याही खूप साऱ्या ऑर्डर आहेत आणि मी छानपैकी अगदी तोंडात टाकताच विरघळणारी खमंग अशी गोड शंकरपाळी बनवली आहे. अगदी कमी साहित्यात खूप छान अशी ही शंकरपाळी होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला मी दाखवू शकते ही आज मी बनवलेली शंकरपाळी पहा. हिला खूप सारे लेयर्स आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, अगदी हातात घेतली तरी अशी ही विरघळणारी आहे. हे बघा, खूप साऱ्या लेयर्स आहेत याला. खूप छान अशी ही दिसते, अगदी तोंडात टाकताच विरघळते. तुम्हाला मी दाखवू शकते. हे बघा, किती सुंदर अशी ही शंकरपाळी झाली आहे, पहा बरं. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप न करता बघा. दीपालीज किचनची छानपैकी तोंडात विरघळणारी गोड शंकरपाळी. आता चला व्हिडिओला सुरुवात करू आपण. फक्त छोट्या प्लेटमधलीच नाही तर पूर्ण जी सगळी मी शंकरपाळी जी बनवली होती त्याचाच म्हटलं अगदी छोटासा व्हिडिओ एक तुम्हाला दाखवावा. पाहू शकता तुम्ही, अगदी सगळ्या शंकरपाळीला खूप साऱ्या लेयर सुटल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी खूप छान खमंग अशी आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही शंकरपाळी होते. आता या शंकरपाळीचं प्रमाण किती आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला आता मापट्याचं प्रमाण सांगेन. 2 मापटी मी मैदा घेतला आहे आणि किलोचं प्रमाण सांगायचं म्हटलं तर एका किलोला जरा जास्त, एका किलोमध्ये 3 चिपटी मैदा बसतो आणि हा एका किलोला मी थोडंसं जास्त प्रमाणात घेतला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हा मैदा मी अगदी छानपैकी स्वच्छ चाळून घेतलेला आहे, कारण चाळायसाठी पुन्हा वेळ जातो व्हिडिओमध्ये, म्हणून मी अगोदरच अगदी छान प्रकारे त्यामधल्या गाठी, त्यामधला कचरा अगदी छान प्रकारे स्वच्छ असा चाळून घेतला होता मैदा. त्या मैद्यामध्ये थोडीशी म्हणजे भरपूर अशी म्हणा वेलचीपूड टाकली आहे, कारण वेलचीपूडशिवाय कोणत्याही पदार्थाला, गोड पदार्थाला चव येत नाही, म्हणून भरपूर अशी वेलचीपूड टाकली आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आणि हे जे फुलपात्र दिसतंय ते गच्च भरून मी डालडा घेतला होता.
तुम्ही तुमच्या घरातलं कोणतंही मोठं फुलपात्र गच्च भरून डालडा घेतला ना तर ते अगदी छान प्रमाण असतं, अगदी व्यवस्थितरित्या अगदी विरघळतही नाहीत आपल्या शंकरपाळ्या तेलात आणि जास्त कठीणही होत नाहीत. अशा पद्धतीचं मोठंच्या मोठं फुलपात्र एक भरून तुम्ही डालडा घ्या. तुम्ही डालड्याच्या ऐवजी तुपाचं मोहनही वापरू शकता, पण माझ्या कस्टमरची आत्ता सध्या तर त्यांना तुपाच्या मोहनाच्या शंकरपाळ्या नको होत्या, म्हणून मी डालड्यातल्याच शंकरपाळ्या बनवल्या आणि तोच व्हिडिओ तुमच्यासाठी खास तयार केला. पाहू शकता तुपाच्या शंकरपाळ्याही खूप छान आणि खूप मस्त अशा चविष्ट अशा होतात. याच प्रमाणात तुम्ही तुपाच्या शंकरपाळ्याही अशाच करू शकता. फक्त एवढंच होतं की माझा त्याचा रेट जरा वेगळा आहे आणि डालड्यातल्या शंकरपाळ्यांचा रेट वेगळा आहे. आज मला जवळजवळ 2 ते 2.5 किलोची ऑर्डर होती, अर्जंट होती, त्यांना डबे द्यायचे होते, म्हणून मी या शंकरपाळ्या बनवल्या होत्या. त्यामुळे म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवावा. आता छान प्रकारे अर्धा बिस्किटचा पुडा आपला पार्लेजी तो मी मिक्सरला अगदी छान प्रकारे बारीक करून घेतला होता आणि तोही या पिठात मिक्स केला आहे. डालड्यामुळं काय होतं, सॉरी बिस्किटमुळं काय होतं, कलर खूप छान येतो आणि चवही खूप छान लागते. आता 2 मापटे आपण मैदा घेतला होता, त्याच्यासाठी आपण 1 मापटं पिठी साखर घ्यायची आहे. हे प्रमाण अगदी छान आणि व्यवस्थित आहे. याच्यापेक्षा जास्तही तुम्ही साखर घेऊ नका आणि याच्यापेक्षा कमीही तुम्ही साखर घेऊ नका. अगदी छान प्रकारे हे प्रमाण आहे. या प्रमाणात तुमची शंकरपाळी विरघळणारही नाही आणि कठीणही होणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. अशा आणि पाण्यातच, मी तर पाण्यातच मळते, दुधात मळत नाही पीठ, कारण की कसं होतं, जर जास्त दिवस शंकरपाळी राहिली तर त्या दुधाचा वास येण्याची फार मोठी शक्यता असते आणि मग कस्टमरची <coughs> तक्रार येऊ शकते की बाबा शंकरपाळ्याचा तुमचा वास आला. त्यामुळे मी पाण्यातच शंकरपाळ्याचं पीठ मळते. पण या पाण्यातल्या शंकरपाळ्यासुद्धा खूप छान आणि खूप चविष्ट होतात, तुम्हीही करून बघा. जर दुधात आपण शंकरपाळी मळली, शंकरपाळ्याचं पीठ मळलं आणि ते खूप दिवस राहिल्या शंकरपाळ्या तर त्याचा नक्की वास येतो, म्हणून मी पाण्यातच मळते. अगदी सोपी रेसिपी आहे, खूप छान होते, पण तरीही कधीतरी बिघडते. बिघडू नये म्हणून हा छानसा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे, तो कुठेही स्किप न करता पहा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता पाहिलं तुम्ही, खूप जास्त प्रकारे पीठ दाबून मळायचं नाही, त्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या अगदी तशाच राहिल्या पाहिजेत. ओका, हे पाहू शकता अशा पद्धतीने अगदी छान मोठा असा गोळा करायचा नाही किंवा जास्त ढिल्लाही गोळा करायचा नाही, अगदी प्रमाणात गोळा करायचा, म्हणजे तो अगदी व्यवस्थित लाटता आला पाहिजे. आणि शंकरपाळ्या ज्यावेळी आपण काढून ठेवतो त्यावेळी त्या एकामेकाला चिकटल्याही नाही पाहिजेत. जर जास्त आपण ढिल्ला किंवा पातळ गोळा केला शंकरपाळ्याचा तर नक्की शंकरपाळ्या एकामेकाला चिकटतात आणि त्यानंतर त्यांचा सगळा एकत्र गोळा होतो. त्यामुळं कधीही पीठ जरा घट्टच मळा. आणि हे माझं शंकरपाळ्याचं लाटणं हे खूप छान आहे बरं का. अगदी शंकरपाळ्या खूप कमी वेळात होतात. आपण ज्यावेळी आपण फिरकी वापरतो त्यावेळी आपल्याला भरपूर वेळा खालीवर अशी फिरकी फिरवावी लागते. तसं या लाटणं असलं की होत नाही. हे लाटणं जर आपण वापरलं तर अगदी पटकन अशा या शंकरपाळ्या होऊन जातात. पाहू शकता तुम्ही. मला माझ्या ज्यावेळी मी शंकरपाळ्या करते एकदम 5-5 10-10 किलो, त्यावेळी या लाटण्याचा मला खूप फायदा होतो. किती छान आणि किती मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या झाल्या आहेत बघा. अशा पद्धतीचं शंकरपाळ्याचं लाटणं आपल्याला मार्केटमध्ये कुठेही अगदी अवेलेबल होईल. फक्त 50 ते 60 रुपयाला असतं. तुम्ही कधीही घेऊ शकता. आणि शंकरपाळ्या याने खूप छान आणि अगदी एकसारख्या पडतात, अजिबात छोट्या किंवा मोठ्या होत नाहीत. बघा आता मी कडक तेल असं गॅसवरती ठेवलं होतं कडक करायला तेल, त्यात आता मी शंकरपाळ्या टाकत आहे. आणि अगदी मंद आचेवर ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. जास्त फास्ट गॅस करायचा नाही. फास्ट गॅस केला की वरून कलर देतात आणि आतून नक्कीच कच्च्या असतात. त्यामुळं अगदी कमी मंद आचेवर, मंद म्हणजे जास्त फास्ट नाही किंवा बऱ्यापैकी आचेवर या शंकरपाळ्या छान प्रकारे तळून घ्यायच्या. अशा पद्धतीनं खूप खूप छान असा कलर येतो बघा. हे बघा, आपण जेवढा ठेवलं होतं त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट जाडी झाली आहे आपली ही शंकरपाळी. खूप छान होते. अगदी कमी साहित्यातली ही शंकरपाळी आहे. फक्त या शंकरपाळीत रवा टाकायचा नाही. रवा जर टाकला आपण किंवा रवा जर वापरला तर शंकरपाळी तोंडात विरघळत नाही किंवा ती कठीण होते. याच्यासाठी ही टीप आहे, तुम्ही रवा वापरूच नका. काही काही महिला काय करतात, रवा वापरतात, त्यामुळे शंकरपाळी कठीण होते. हे बघा किती छान आणि मस्त असा कलर आला आहे आपल्या शंकरपाळीला. आपले सर्व प्रोडक्ट जेमिनी तेलातच तळले जातात, त्यामुळे आपला तेलाचा वास वगैरे अजिबात येत नाही. खूप छान अशा भरपूर अशा लेयर्सवाली ही दीपालीज किचनची छानपैकी शंकरपाळी पाहू शकता. तेलात ही किती लेयर्स याला सुटले आहेत. खूप मस्त अशी ही शंकरपाळी होते. बघा भरपूर लेयर्स सुटलेली आहे या शंकरपाळ्यांना. खूप छान आणि खूप चविष्ट अशा या शंकरपाळ्या होतात. एकदा ट्राय नक्की करा. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.